म्हणून ती काळ त्यामध्ये
हे खरं आहे का? नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ रंगाच्या साड्या नेसल्यानं देवीची कृपा होते.
कशा प्रकारचे
काय आहे यामागचं कारण? आपली भारतीय संस्कृती कशी आहे? याला शास्त्रीय आधार आहे काय? नवरात्र म्हणजे नेमकं काय हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ते
प्रत्येक प्रांताची एक विशेष संस्कृती असते, ती जपली गेली पाहिजे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये घटस्थापना ही प्रधान असते. त्याच्या समवेत अखंड नंदादीप, त्रिकाळ पूजन, सप्तशती पाठाचे वाचन, सुवासिनी पूजन, कुमारिका पूजन, माळा बांधणे इत्यादी पद्धतीने नवरात्र होतात. ललिता पंचमी, महालक्ष्मी पूजन, घागरी फुंकणे, अष्टमीचे होम हवन, सरस्वती आवाहन पूजन असेही धार्मिक विधी महाराष्ट्रात आणि गोवा प्रांतात केले जातात.
विसर्जन पण करणे.
कर्नाटकात दसरा मोठा असतो. कच्छ, सौराष्ट्र, गुजरात प्रांतात देवीची प्रतिमा पूजन करून रात्री जागरण, गरबा तसेच होम हवन आदी पद्धतीनं हा उत्सव साजरा करतात. बांगलादेशामध्येही हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये होतो. हा सण साजरा करत असताना इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे कार्यक्रमाचे आयोजन करणारी आस्थापने हा सण साजरे करण्याच्या पद्धतीमध्ये पुष्कळ गडबड आणि सरमिसळ करून नवीन पद्धत निर्माण करतात. याला कोणताही पाया किंवा शास्त्रीय आधार नसतो. या पद्धतीने देवीची उपासना हा सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य भागच नसतो. काही वर्षापूर्वी डे संस्कृती विकृती भारतामध्ये नव्हती. जेव्हा भेटवस्तू आणि शुभेच्छापत्रे यांची निर्मिती करणारी आस्थापने या देशात आली, त्यानंतर डेचे खूळ अनेकाच्या डोक्यात शिरलं. ही आस्थापने chocolate day, Valentine day, rose day याच्या नावाखाली अनेक कोटी रुपयांची उलाढाल करतात. मुलांना गणेश चतुर्थी, गोकुळाष्टमी कधी आहे हे सांगावे लागत आहे, पण डे मात्र ते पक्के लक्षात ठेवतात. अशी स्थिती आहे. किमान आई जगदंबेचा उत्सव मध्ये असं होता कामा नये असं वाटतं, म्हणून हा अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे चार वेद, चार उपवेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आणि उपपुराण आहे. भगवद्गीता, रामायण, महाभारत, दुर्गा सप्तशती आणि दुर्गा उपासनेचे ग्रंथ, तसेच जवळपास साठ स्मृती ग्रंथ. यामध्ये कुठेही नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या परिधान करा असं दिलेलं नाही.
धुतलेले स्वच्छ वस्त्र परिधान करा. सकच्छ म्हणजे नऊवारी साडी असेल तर उत्तम असे दिलेले आहे. तुमच्याजवळ असतील ते अलंकार घाला, त्यात मॅचिंग हवेच असेही नाही. विपणन मार्केटिंग करणाऱ्या आस्थापनाने विविध कृत्या वापरून सध्या प्रत्येक क्षेत्रात पाय पसरलेले आहेत. त्यामुळे सणाचे पावित्र्य न्यून होऊन विभत्सपणा आलेला आहे. नवरात्रीच्या गोंडस नावाखाली स्वतःचा मालाचा खप वाढवण्यासाठी विविध कृत्या लढवणाऱ्या आस्थापनेचा हा कुटील हेतू अशा प्रकारचा आपण जाणून घेतला पाहिजे. हिंदूंच्या सणाच्या वेळी सध्या अनेक विकृती फोफावत आहेत. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी विविध रंगांच्या साड्या नेसण्याची प्रथा गेल्या काही वर्षात चालू आहे. अशा नवोदित प्रथांना धर्मशास्त्रीय आधार नाही. मग असं का होतं? याबद्दलचा जी कारणं आहेत ती आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि याचा दुसरा भाग पण अवश्य पहा. जय श्रीराम.